Rashtrayswaha.
आपली बहुसंख्यता कमी ज्या दिवशी होईल, आपण 49% येऊ, त्या क्षणी हे देश संपलेला असेल. काळजी करू नका, असं होणार नाही, होऊच शकत नाही. कारण हा निसर्ग आहे. निसर्गानेच बनवलं आणि निसर्गच निसर्गाला संपवणार, माणूस नाही संपवू शकत. म्हणून तर लाखो वर्ष, हजारो वर्ष, चौथ्या पाचव्या शतकापासून इतकी आक्रमणं होऊन सुद्धा आजही hindu राष्ट्र आणि hindu समाज तेवढाच टिकून उभा आहे. कोणालाही जमलेलं नाही, कोणाच्या बापाला जमलेलं नाही, ग्रीकांना जमलेलं नाही, डचांना जमलेलं नाही, तुर्कांना जमलेलं नाही, मोगलांना जमलेलं नाही, ब्रिटिशांना जमलेलं नाही, पोर्तुगीजांना जमलेलं नाही, शकांना जमलेलं नाही, हुणांना जमलेलं नाही. इतक्यांची आक्रमणं झाली, एकही संपुष्टात आणून त्यांचा तुर्की देश, डचांचा देश, हुणांचा देश, मुसलमानांचा देश, पोर्तुगीजांचा देश बनवू शकलेला नाही, बनवू शकणार नाही. पण म्हणून या खुळसट कल्पनेत राहणं पण चुकीचं आहे. सावधता असलीच पाहिजे, अखंड सावध असावे, समर्थ म्हणतात. सतत सावध असलं पाहिजे. savarkar म्हणतात सतत सावध असलं पाहिजे. मी अहिंसा परमोधर्मा सीमेवरच्या सैनिकाला सांगायला गेलो तर चालेल काय? नाही चालणार. राजाला निशस्त्र होण्याचा अधिकारच नाही. काय सुंदर नाटक लिहिले त्याच्यावर savarkar ने, संगीत उशाप. त्याच्यामध्ये राजा बुद्धाच्या प्रेमात पडतो आणि त्याला असं वाटायला लागतं की आपण आता बौद्ध व्हावं. तर सेनापतीला भीती वाटते आणि तो म्हणतो, बुद्ध राजा जर बुद्ध झाला तर तो कफनी बांधून चायला संन्यासी होईल आणि हे परवडणार नाही राष्ट्राला. आणि मग त्यांच्यातला संवाद आहे. त्याचा अर्थ असा काढला गेला की savarkar बुद्धाच्या विरोधात होते. अजिबातच नाही. कसं होऊन चालेल? उद्या जर नरेंद्र मोदी म्हणाले की मी आता कफनी बाय घालतो आणि संन्यासी बनतो, हे सगळे तिन्ही दलं वगैरे रिटायर करून टाकतो, त्यांना व्हॉलेंटरी रिटायरमेंट जाहीर करतो, सगळे सैन्या बिन्यातले लोक सगळे घरी जाऊन बसा, काही गरजच नाही आम्हाला, अहिंसेचे आम्ही पुजारी आहोत, हा देश, आम्हाला सैन्याची काय गरज आहे, तिन्ही दलं वगैरे रिटायर सगळे, संपलो आपण, 2 दिवस नाही लागणार, तयारच आहेत. तिकडनं चायना, तिकडनं पाकिस्तान, तिकडनं बांगला, तयारच आहेत. आम्ही टिकून आहोत कारण सैन्य उभं आहे तिथे. शस्त्र हातात घेतल्याशिवाय होऊ शकत नाही.
शत्रूवर विश्वास ठेवायचा असतो एका मर्यादेपर्यंत, त्याच्या पुढे नाही. शत्रूला फसवायचंच असतं, शत्रूला विश्वासघातच करायचा असतो. म्हणून शिवाजी महाराजांनी शत्रूचा विश्वासघात असंख्य वेळेला केला आहे. कारण शत्रूला दिलेला शब्द पाळण्यासाठी शत्रू त्या लायकीचा असावा लागतो. शिवाजी महाराज ज्यांच्याशी लढले ते एकही शत्रू त्या लायकीचा नव्हता. म्हणून तर त्या कोण आपले वेडात मराठी वीर दौडले सात, हा प्रतापराव गुजर जेव्हा आले आणि म्हणाले की तो माफी मागितली म्हणून सोडून दिलं, शिवाजी चिडलेत त्याच्यावर. शत्रूला माफी हे त्याचं कटकारस्थान आहे. आज त्यांनी सुटका करून घेतली, उद्या तो येणार डबल तयारीने. मला तोंड दाखवू नका, मला मुंडकं पाहिजे त्याचं. मग ते गेलेत 7 जण, तो विचारच नाही केला मग. आणि म्हणून ते वेडात मराठी वीर दौडले सात, आणि मग ते असे सणकीत गेल्यामुळे ते संपले आमचे. शिवाजी महाराजांना आदर्श मानणारा माणूस आहे हा. छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक आणि गुरु गोविंद सिंह हे आदर्श आहेत savarkar आंचे. टिळकांकडनं राजकारण शिकलेत savarkar. कसं करावं राजकारण, अडकायचं नसतं. कायद्याचा अभ्यास करून त्यांचेच कायदे त्यांच्याच घशात घालून आंदोलनं करायची असतात. उपोषणाने कधीही कुठलाही मार्ग सुटत नाही, savarkar आंचं वक्तव्य आहे. आणि इतिहास काढून बघा, कधीही उपोषणाने कुठलंही आंदोलन यशस्वी झालेलं नाही. त्याच्यावर एकदा savarkar आंना विचारलं होतं की का नाही, ते म्हणाले मग प्रभू श्रीराम उपोषणाला बसले असते की मग. रामाला तर लढायचंच नव्हतं, खरंच सांगतो. मर्यादा पुरुषोत्तम काडीची इच्छा नव्हती त्यांची लढाई लढण्याची, म्हणून तर ते प्रयत्न करत होते. मग तेव्हा उपोषणाला बसले असते ना, नाही का? कसं दिसलं असतं ते लंकेच्या बाहेर एक स्टेज आणि रामभाऊ बसले.
हनुमानाला कळलंच नसतं बजरंग बलीला, आले हे नवीन काय काढले, पूर्वी सांगत होते पटकन जाऊन मारून ये वगैरे, आता काय काय भानगड आहे, यायला आम्हाला एवढे सूर्यनमस्कार घालतो, आम्हाला भूक लागते, हे का उपाशी राहायचं म्हणजे? बरं, मग यांची प्रॉब्लेम काय होतात माहिती आहे की थोडे दिवस झाले की मग ह्यांचीच काही माणसं जाऊन मंत्र्यांना सांगतात आता अजून 2 दिवस काढले तर जाईल बहुतेक, खोटं का होईना आश्वासन द्या, कोणीतरी या या, कोणीच फिरकत नाही, चायला वांदे होतात. मग येतात, मग रस सरबत बिरबत पाजतात आणि मग देतात, आता मी पुढच्या 2 महिन्यात करून दाखवतो, काळजी करू नका, तुम्ही आम्हाला हवे आहात. कसले हवे काही नसते. उपोषण यशस्वी होत नाही ना, गांधींचं एकही उपोषण यशस्वी झालेलं नाही. म्हणून savarkar म्हणतात प्रभू श्रीराम कधी उपोषणाला बसला नाही, श्रीकृष्ण कधी उपोषणाला बसला नाही, छत्रपती शिवाजी महाराज कधी उपोषणाला बसले नाहीत, संभाजी महाराज कधी उपोषणाला बसले नाहीत, बाजीराव पेशवा कधी उपोषणाला बसला नाही, savarkar कधी उपोषणाला बसले नाहीत आणि बाळासाहेब ठाकरे सुद्धा कधी उपोषणाला बसले नाहीत. उपोषणाने तेव्हाच यशस्वी व्हाल जेव्हा राजा सुसंस्कृत असेल. हे वाक्य आहे. आता राजा सुसंस्कृत म्हणजे कोण, कुणाला म्हणायचं सुसंस्कृत, हाही प्रश्नच आहे. तोही सांगितलाय, तोही त्याचंही उत्तर दिलंय. दोनच सुसंस्कृत राजे या विश्वामध्ये होऊन गेले. त्यांच्या राज्यात जर कोणी उपोषण केलं असतं, केलं नाही, करायची गरजच निर्माण झाली नाही, केलं असतं तर ते नक्की यशस्वी झालं असतं. त्यातले पहिला राजा आहे प्रभू श्रीराम आणि त्याचं राम राज्य, आणि दुसरा राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं स्वराज्य. रामराज्यात एकही उपोषण नाही, एकही आंदोलन नाही. स्वराज्यामध्ये एकही उपोषण नाही, एकही आंदोलन नाही, एकही मोर्चा नाही. बघा तुम्ही काढून, गरजच नाही. राजा सुसंस्कृत, मर्यादा पुरुषोत्तम, चारित्र्य संपन्न.
Rashtrayswaha.